सन्मान महिलांचा, जिजाऊ सावित्री रमाईच्या लेकींचा. आदेश बांदेकर सादर करीत आहेत मजेशीर खेळ, किस्से, गप्पा, गाणी यांचा धमाल संगीतमय स्पर्धात्मक चटपटीत प्रश्नोत्तरांचा आणि बक्षिसांची लयलूट असणारा कौटुंबिक कार्यक्रम. आयोजक शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, कर्जत खालापूर तालुका आणि समस्त शिवसैनिक. शनिवार दिनांक 3 फेब्रुवारी सायंकाळी 4 वाजता. स्थळ पोलीस मैदान, कर्जत, जिल्हा रायगड. आपले आसन ॲडव्हान्स बुकिंग करण्यासाठी आपलं नाव आणि पत्ता हा शिवसेना कर्जतवरील व्हॉट्सअप नंबरवर पाठवा. 918793784757, 8421521011. स्वागतोत्सुक नितीन नंदकुमार सावंत, उपजिल्हा प्रमुख, कर्जत खालापूर विधानसभा, गटनेता नगरसेवक, कर्जत नगर परिषद. श्री सोमजाई मातेच्या उत्सवानिमित्त आमदार अनिकेत तटकरे, अभिनेत्री सोनाली कुलकर्णी, प्राजक्ता माळी यांनी हजेरी लावली आहे. हजारोंच्या महिला कार्यक्रमामध्ये सहभागी मोठ्या प्रमाणात होताना दिसून आल्या. या कार्यक्रमामध्ये सांस्कृतिक मनोरंजन कार्यक्रमाची मेजवानी ग्रामीण भागातील महिलांना मिळाली. सुधाकर घारे यांनी यावेळी शक्ती प्रदर्शन केलं. या कार्यक्रमात 25,000पेक्षा जास्त साड्यांचं वाटप सुद्धा घारे यांनी केलंय. त्यामुळे या कार्यक्रमात महिलांची प्रचंड गर्दी दिसून आली. साडी घेण्यासाठी गर्दी सुद्धा आपल्याला दिसून येत आहे. त्यामुळे या कार्यक्रमात सुधाकर घारे यांनी जोरदार शक्ती प्रदर्शन करत विरोधकांना या शक्ती प्रदर्शनातून पुन्हा एकदा आपली ताकद दाखवण्याचा प्रयत्न केलाय. त्यामुळे कर्जतच्या राजकारणात सुधाकर घारे यांचा नाद करायचा नाही हे मात्र नक्की. VikasNama, कर्जत.